राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बळीराजाच भिकाऱ्याची उपमा देता, बळीराजाच तुम्हाला तुमची योग्य जागा दाखविणार. डॉक्टर babasahebdeshmukh. Shirbhavi येथे शेकापची कॉर्नर सभा संपन्न. संविधान देऊन देशमुख बंधूंचे स्वागत. रात्रंदिवस घाम गाळून काबाड कष्ट करून बळीराजा जगाचा पोशिंदा बनला आहे. त्याच बळीराजाला भिकाऱ्याची उपमा देता, लाज वाटली पाहिजे तालुक्यातील बोलणाऱ्यांना. रात्रंदिवस घाम गाळणाऱ्या बळीराजाला भिकाऱ्याची उपमा देता, त्यामुळे येणाऱ्या काळात बळीराजाच तुम्हाला तुमची योग्य जागा दाखवेल असे सांगत स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या बळीराजास केंद्रबिंदू ठेवून समाजकारण केले तोच बळीराजा आमच्यासाठी सर्व काही असून शेतकरी कामगार पक्ष बळीराजाचा अवमान कदापिही सहन करणार नसल्याचे डॉक्टर babasahebdeshmukh यांनी ग्वाही दिली. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ शिरभावी धायटी चिंचोली येथे भव्य कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर अनिकेत देशमुख, माननीय सभापती बाळासाहेब काटकर, डॉक्टर सुदर्शन घेरडे, प्रदीप मिसाळ, दत्तात्रय चव्हाण यांच्यासह मित्र पक्षाचे व शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर babasahebdeshmukh म्हणाले की सांगोला मतदारसंघात अनेक विषय जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवण्यात आले आहेत. गेल्या 5 वर्षात सत्ता असूनही यांना पाणी तसेच रस्ते, शिक्षण आणि आरोग्याचा प्रश्न सोडवता आलेला नाही. सांगोला तालुक्याचा विकास करायचा आहे म्हणून शेकापला मतदान करणे गरजेचे आहे. सांगोला मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय असून हा मतदारसंघ विकसित करण्यासाठी आणि येथील समस्या सोडविण्यासाठी मी प्रयत्नशील आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी शिरभावी येथील मायाप्पा ओव्हाळ यांनी संविधान वाचवण्यासाठी शेतकरी कामगार पक्षच गरजेचा आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी पुरोगामी विचार टिकवून सर्वसामान्यांना न्याय दिलाय. शेतकरी कामगार पक्षाने पुरोगामी विचाराचे राजकारण करून चळवळ जिवंत ठेवली. याच विचाराला व चळवळीला मी आता साथ देणार असून डॉक्टर babasahebdeshmukh यांना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी शिरभावी या रिटेक.